अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे आणि तो प्रश्न म्हणजे दीक्षाभूमीवरची पार्किंग. वास्तविक पाहता पूर्ण भारतामध्ये असेल किंवा कोणत्याही ठिकाणी जगामध्ये असेल आणि ते धार्मिक स्थळ असेल तर त्या धार्मिक स्थळावर कुठेही पार्किंगची योजना नाही आहे. मग जगामध्ये एक आदर्श आणि भारतामध्ये एक समताभूमी म्हणून, प्रेरणाभूमी म्हणून, ऊर्जाभूमी म्हणून जे ठरलेलं आहे ती दीक्षाभूमीवरच पार्किंग का, असा प्रश्न साहजिकच आंबेडकरी अनुयायी, बौद्ध आणि भारतामध्ये राहणाऱ्या सर्व लोकांच्या मनामध्ये निर्माण होऊ शकते. मग थोडासा इतिहास बघितल्यानंतर असं लक्षात येईल की नागपूर ही भूमी ही जशी दीक्षाभूमीसाठी प्रसिद्ध आहे, नागलोकांचं या ठिकाणी वास्तव्य होतं म्हणून बाबासाहेबांनी इथे दीक्षा दिली, परंतु याहूनही मोठं म्हणजे इथे RSSचं मोठं कार्यालय आहे आणि या कार्यालयाचं महत्व या दीक्षाभूमीमुळे कमी होत आहे. आणि पूर्ण भारतामध्ये किंवा जगामध्ये ही जी समताभूमी, प्रेरणाभूमी म्हणून हे नाव गाजत आहे, याला कुठंतरी या मनुवादी डोक्याच्या विचारातून आलेली संकल्पना आहे असं मला वाटतं. मग ही पार्किंग आज 1956 ला बाबासाहेबांनी तुम्हा आम्हाला बौद्ध धम्माची दीक्षा दिलेली आहे आणि दरवर्षी वाढत वाढत जाऊन लाखोचा समुदाय या ठिकाणी जमा होतो, लाखोचा समुदाय. मग हे लाखो लोक भाषणाला ऐकायला येत असतील, भंतीजीची धम्मदेशना ऐकायला येत असतील, तो भाग वेगळा आहे, परंतु हे लाखो लोक नेमके त्या दिवशी का येतात? कारण या दिवशी आम्हाला बाबासाहेबांनी धम्म दीक्षा दिलेली आहे, त्यांना अभिवादन आणि ती समता, ती प्रेरणा घेऊन जाण्यासाठी लोक इथं येतात. 2-2, 3-3 दिवस या ठिकाणी कोणतीही कुरकुर न करता उघड्यावर राहतात, उघड्यावर झोपतात. मग अशा वेळेस या सरकारला आत्ताच यांना जाणीव, बरं जाणीव निर्माण झाली ही आनंदाची गोष्ट आहे, मग ही जाणीव होत असताना त्यांनी जे काही 209 210 कोटी याच्या विकासासाठी दिलेले आहेत, हे 210 कोटी दीक्षाभूमीचा विकास करायचा आहे म्हणजे नेमकं काय करायचं आहे? मग दीक्षाभूमीचा नेमका विकास करायचा आहे तर त्या ठिकाणी धम्मप्रवर्तन दिनाच्या दिवशी, दीक्षा दिली त्या दिवशी जे लोक येतात त्यांची व्यवस्था कशी राहील याकडे लक्ष दिलेलं आहे का? याकडे लक्ष मुळीच दिलेलं नाही आहे. तर त्या उलट या लोकांची जास्तीत जास्त गैरसोय कशी होईल याकडे लक्ष दिलेलं आहे. जे ग्राउंड, जे खालचं पार्किंग होणार आहे, आता ते लोक असं म्हणतात की आम्ही जे महत्वाचे गर्दीचे दिवस असतील त्या गर्दीच्या दिवशी इथे आम्ही पार्किंगला बंदी करणार. ठीक आहे, मान्य केलं आम्ही की तुम्ही पार्किंग त्या दिवशी बंद करणार. मग त्या दिवशी बंद केलं, इतर दिवसाचं काय आहे? जे कोणी म्हणते की 14 एकरची जागा आहे, कोणी म्हणतात ही 22 एकरची जागा आहे. दुर्दैवाची गोष्ट, अजूनही दीक्षाभूमीच्या नावाने 7-12 नाहीये, फक्त दीक्षाभूमी नागपूर असा त्याचा शासनामध्ये उल्लेख आहे. 7-12चा उल्लेख कोणाच्याही नावावर नाही आहे. ही फार मोठी खेदाची गोष्ट आहे. तुम्हा आम्हा आंदोलकांना आधी सर्वात पहिले हे 7-12चा उतारा करून घेणं गरजेचं आहे. मग खाली जे पार्किंग होत आहे त्या पार्किंगमुळे हे जे सरकार, आता या सरकारला आपण काय सांगणार, परंतु या सरकारने प्रदूषण होणार आहे का, हे येणारे वाहन, त्या आवाजाने तिथले हवामान कसं राहणार आहे, शुद्ध राहणार आहे का अशुद्ध राहणार आहे, मग त्या भोवतालच्या जागेमध्ये पार्किंगमुळे काय काय अडथळा होणार आहे, काय काय नाही, या सर्वांचा विचार केलेला आहे का? त्याचे कागदपत्र, त्याचे प्रमाणपत्र त्यांनी घेतलेले आहेत का? आणि घेतलेले असतील तर हे जे बौद्ध अनुयायी तिथे जे येणारे जे आंदोलक आहेत, जी समिती आहे, त्यांच्या समोर अगोदर दाखवा. एक लक्षात घ्या, कोणतंही सरकारी काम करत असताना त्याच्यामध्ये आणि खास करून जनतेचं आणि त्याच्यापेक्षा आंबेडकरी अनुयायांचं काम करत असताना तुम्हाला ती 2-2, 3-3 महिने अगोदर त्याचे नियोजन करावं लागते, लोकांना कळावं लागते. मी त्या ठिकाणी धम्मसहलीमध्ये जात असताना 16 मेला त्या ठिकाणी गेलेलो होतो.
काम चालू होतं, आम्ही बरेच जण होतो, आम्हाला वाटलं हे काय काम चालू आहे. आम्ही तिथे जणाला विचारलं हे काम कोणाचं आहे, तर त्यांनी सांगितलं हे दीक्षाभूमीचेच आहे. परंतु हे काम चालू असताना फक्त स्तूप तेवढा बाकी होता आणि बोधिवृक्ष तेवढा बाकी होता. बाकीच्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी खोदकाम होतं. जे जे गेलेले आहे तिथं त्या बुद्धांचा पुतळा नव्हता, आंबेडकरांचा जे बाजूला आहेत हार घालतात ते पुतळे त्यावेळेस नष्ट झालेले होते, म्हणजे बाजूला काढून टाकले असते. मग आत्ताची जर परिस्थिती असेल तर पुढे जे वाहनं येतील, मधामधी कामं करत असताना, सुरुंग लावत असताना स्तूपाला धोका होणार नाही का? बरं, आज होणार नाही, पण या सततच्या येणाऱ्या जाणाऱ्या वाहनामुळे, सततच्या, कारण एक वर्षातले एक 10-15 दिवस पार्किंग सोडली तर 10-15 दिवस जर सोडले तर बाकी 350 दिवस हे सतत पार्किंगचं येणं जाणं राहणार आहे. त्यांच्या वजनाने, त्यांच्या आवाजाने स्तूपाला धोका पोहोचणार नाही का? याची गॅरंटी काय देणार? याची गॅरंटी म्हणजे मोदीचीच गॅरंटी झाली का, किंवा महाराष्ट्र शासनाची गॅरंटी झाली का? हे याला काही धोका पोहोचणार नाही याचं कुठं त्यांनी काही नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की ही पार्किंग नको, ही दीक्षाभूमी आहे, इथे आम्ही प्रेरणा घ्यायला येतो, इथे आम्ही समतेनं राहण्यासाठी येतो. हे जे काही दिवस आहेत त्या दिवशी आम्हाला बाबासाहेबांचं शांततेनं दर्शन व्हायला पाहिजे, आम्हाला त्या ठिकाणी राहता यायला पाहिजे. जर तुम्हाला खरंच काही करायचं असेल तर त्या दिवशी येणाऱ्या अनुयायांना चांगलं कसं राहता येईल. तात्पुरती संडास बाथरूम तात्पुरतं नका, कायमचं काय तुम्ही जसं आता आपल्या गुरुद्वारा नांदेडमध्ये गुरुद्वाराची यात्री निवास केलेला आहे, तसं बाजूला या 210 कोटीमध्ये तुम्हाला यात्री निवास करता येईल का, तशी व्यवस्था करता येईल का, असा प्रयत्न करा. कारण कोणत्याही धार्मिक स्थळी पार्किंग वरची असो खालची तर नाहीच नाही, अंडरग्राऊंडची पार्किंग. कारण उद्या एखादा समजा आता ऑक्टोबर महिना हा धम्मदीक्षेचा महिना म्हणजे अनुप्रवर्तन दिनाचा महिना, या काळामध्ये पूर्णपणे पावसाळा बंद झालेला नसतो. अचानक पाऊस आलं, हा समुदाय त्या अंडरग्राऊंड मध्ये गेलेला आहे, अंडरग्राऊंड मध्ये गेलेला आहे आणि त्या ठिकाणी शुद्ध हवा भेटली नाही, चेंगराचेंगरी झालेली आहे, ऑक्सिजन मिळाले नाही, तर त्या चेंगराचेंगरामुळे कालच्या हाथरस सारखी जर घटना झाली तर हजारो लोक मरण्याची शक्यता आहे. मग याची गॅरंटी कोण घेणार आहे?
हाही प्रश्न हा या ठिकाणच्या शासना, अरे बाबा पैसा सगळं कोण करत आहे? शासन खर्च करत आहे. मग शासन खर्च करत असताना त्यांनी विश्वासात घेतलेला आहेत का? समितीला असं समिती म्हणते की आम्ही विचारलेलं आहे, अरे पण कोणाला? अनुयायांना विचारलेलं आहे का? या अनुयायी मधले तिथले काही सल्लागार समितीवर काही लोक आहेत का? अनुयायी मधले काही तिथं इंजिनियर आहेत का? मार्गदर्शक आहेत का? हे कुठंच काहीच दिसून येत नाही. म्हणून एक गोड बंगाल आहे. आणि बाबासाहेबांच्या वाढत्या, आज पूर्ण विश्वामध्ये बाबासाहेबाचं जे वाढतं प्रस्थ आहे त्या वाढत्या प्रस्थाला खीळ टाकायची आणि दीक्षाभूमी नष्ट करायचा असा हा कुटील डाव आहे. आणि या कुटील डावाला कोणीही बळी पडू नये म्हणून ही अंडरग्राऊंडची पार्किंग बंद करावी. आणि जर तुम्हाला खरोखरच वाटत असेल तर या इथे येणाऱ्या अनुयायांची व्यवस्था करण्याची प्रयत्न करावं असं मला वाटते. पार्किंग बिलकुलही नको. या ठिकाणी मला समाज टीव्हीने, वाठोरे साहेबांनी माझं मत मांडण्याची परवानगी दिलेली आहे. त्यांचं पूर्ण जे काही मंडळ असेल, समाज टीव्हीचं जे सगळ्या त्याच्यामध्ये जे मंडळ असेल, वाठोरे साहेब असतील, त्या सर्वांचं मी पुन्हा एकदा ऋण व्यक्त करतो. मला बोलायची संधी दिली त्याबद्दलही त्यांचे ऋण व्यक्त करतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.